हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आता आम्ही चाललो आहे यात्रेला, म्हणजे नागपंचमीला आष्टीमध्ये एक फनफेअर अरेंज होतो दरवर्षी. याचा व्हिडिओ तुम्ही गेल्या वर्षी पण पाहिला असेल, चॅनलवरती तो पण आहे. तर आत्ता आम्ही तिकडे चाललो होतो. <clears throat> अचानकच ठरलं, असं काय प्लॅन वगैरे नव्हता केलेला. नागपंचमीपासून त्याची सुरुवात होते, साधारण 15 दिवस असतो तो. तर मग आज आम्ही चाललो होतो तिकडे. मी तर कशात बसणार नव्हतेच आणि राजसाठीच फक्त थोडेसे जे काही आपल्या छोट्या गाड्या वगैरे असतात, रेल्वे वगैरे छोट्या, तर त्याच्यामध्ये बसण्यासाठी फक्त. मला तर खूप भीती वाटते त्या मोठ्या पाळण्याची, ब्रेक डान्सची त्याची, त्यामुळे मी तर बसणार नव्हते, हे पण नव्हते बसणार. तर चला आता आलोय तिथे.
Relax, guys. Evolution takes time.
हळूहळू करा.
Bye Rana, bye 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 कर ना सोना, बाय, टाटा, बाय. कुठं चालला तू राणा? ए राणा, कुठं चालला तू? राणा, कुठं चालला तू? बू चालला. हा, मी येऊ का? मला येऊ दे ना रे. चल दे हाय फाय, दे हाय फाय. अजून अजून एक. जोरात. ओ राणा शेठ, ओ राणा शेठ. ए भैया, भैया, स्पीड धीरे धीरे से बढ़ा, एकदम मत बढ़ा. ए लाडू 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 लाडू. बाय.
ओ my pack धर मला. लय वजन याचं. आता बघा कशी कुठून इकडे बघ. हा.
अरे उचल ना तू, डॅडा बघ कसे करते. हा कर तू.
हा असं.
आणि रात्री घरी वगैरे आलो, त्यामुळे व्हिडिओ काही पुढे शूट नाही केला. आणि आता दुसऱ्या दिवशी 15 ऑगस्टचा हा व्हिडिओ आहे. साधारण सकाळचे 10 साडेदहा वाजले होते. मी कॉलेजमधला झेंडावंदन वगैरे सगळं आवरून मी घरी निघाले होते. हे मला घ्यायला आले होते. सकाळी सोडलं पण मला त्यांनीच होतं. आणि इथे एका ठिकाणी थांबलं होतं आम्ही. एक खूप छोटंसं कुत्र्याचं पिल्लू होतं आणि म्हणजे खूप छोटं होतं. ते नेमकं सुरू चालायलाच लागलं होतं, तर ते सारखं तिथं रोडवर जात होतं. तर तिथं ना एखाद्या गाडीखाली वगैरे गेलं असतं. मग यांनी गाडी साईडला घेतली. इथं समोर दिसतंय ते छोटं पिल्लू, त्याला रोडवरून उचलून आणलं आणि तिथं त्या झाडाखाली ठेवलं त्याला. आणि तरी पण ते सारखं जात होतं तिथं. मग समोरच्या किराणा दुकानामधून त्याला एक बिस्किटचा पुडा आणला, सोबत एक पेपर आणला आणि त्याच्यावरती ते बिस्किट टाकत होते. मी त्यांना म्हणलं ते इतकं छोटं आहे, गाडीतून आवाज दिला की ते इतकं छोटं आहे, त्याला खाता पण नाही येणार. मग त्यांनी असा बारीक पावडर केली बिस्किटची, हाताने चुरा केला आणि त्याच्यावरती तो टाकला आणि त्यांनी तो नंतरनं खाल्ला तो. आणि अर्धा बिस्किटचा पुडा तिथंच ठेवला. बाजूला एक बांधकाम सुरू होतं आणि त्यांना सांगितलं की ते थोड्या वेळाने त्याला टाका म्हणून, म्हणजे ते रोडवर जाणार नाही सारखं. त्यांना ना असं कोणी पण माणूस असो किंवा प्राणी असो की त्यांना असं कोणी उपाशी असलं ना की त्यांना ते असं म्हणजे सहनच होत नाही. आमच्यामध्ये पण इथे एक कुत्र्याचं पिल्लू होतं, त्याची आई गेली होती आणि मग आम्ही त्याला दररोज ठेवायचो. कधी कधी मी विसरून जायचे, पण मला ते आठवण करून द्यायची की त्याला दूध चपाती ठेव म्हणून. म्हणजे एखाद्याला म्हणजे ते कुठं असं मंदिरात वगैरे जर गेले तर दानपेटीमध्ये वगैरे कधी पैसे टाकणार नाहीत, पण मंदिराच्या बाहेर जर कुणी असं बसलेलं असेल ना तर ते त्याला आवर्जून नक्की खायला तरी देणार. किंवा कधी असं कुठं बाहेर वगैरे गेलो आणि असं रोडवर मुलं दिसले किंवा टोल नाक्यावरती वगैरे, ते त्यांना पण नक्की बिस्किट देतील. गाडीत ॲपल वगैरे काहीतरी असतं तर ते त्यांना नक्की देतात. म्हणजे म्हणजे तसं कोणी उपाशी राहिलेलं ते तसं त्यांना आवडतच नाही अजिबात. आणि त्या बिस्किटाचा व्यवस्थित चुरा केल्यामुळं त्या पिल्लाला तो नीट छान खाता येत होता. आणि आज सकाळी सकाळी छान एखाद्याला मदत झाली तर असं छान समाधानी वाटत होतं खूप. तर चला आता आजचा व्हिडिओ पण आता इथंच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला पण कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्या अशाच एका आणखी नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.